आज स्वामींचा प्रकट दिन. तर प्रकट दिन म्हटलं का आपण किती उत्साहाने देवपूजेमध्ये बदल करत असतो. तर आज मी स्वामींची पूजा कशा प्रकारे मांडलेली आहे, स्वामींचं देवघर आज कशा प्रकारे सजलेलं आहे, तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते बघायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे माझे मिस्टरांचे मोठे भाऊ जे आहेत ते आता रिटायर झालेले आहेत शिक्षक सेवेतून, तर त्यांचा सत्काराचा कार्यक्रम आहे. तर आपण कार्यक्रम जर असला तर बरेच जण कपडे, साड्या असं काहीतरी देत असतात, पण मी म्हटलं आपण काहीतरी वेगळी वस्तू देऊया. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते सुद्धा बघायला मिळणार आहे. आणि मी स्वामींसाठी कोणती वस्तू बनवलेली आहे नैवेद्य म्हणून, तर अशा प्रकारे बरंचसं काही आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. स्वामी प्रकट दिनाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. स्वामींचा प्रकट दिन असो अथवा कोणताही दिवस असो, आपण दिवसाची सुरुवात अंगणापासून करत असतो. अंगणामध्ये सडा रांगोळी काढणे, तुळशीची पूजा करणे, झाडं असतील तर झाडांना पाणी टाकणे, आपलं अंगण, आपली मेन एंट्री अगदी स्वच्छ आणि नीटनेटकी ठेवणे हे आपले नित्यकर्म असतात. हे झाल्यानंतर आपण घरातली दिनचर्या करत असतो. तर तसंच काही माझं असं असतं, सकाळी धूप लावणे. आणि बघा, धूप लावल्यामुळे आपल्या अंगणातील वातावरणसुद्धा अगदी प्रसन्न होतं. आपली मेन एंट्री जी आहे ती पॉझिटिव्ह होत असते. तर अशा प्रकारे मी बऱ्याच वेळा धूप लावत असते. आज ठरवलं आपण नैवेद्य म्हणून बेसनाचे लाडू बनवूया स्वामींसाठी, कारण बऱ्याच वेळा ठरवते आणि होत नसतं. तर म्हटलं चला आपल्याला आज तो योग जोडून आलेला आहे. तर अशा प्रकारे मी वाटीभर बेसन घेतलेलं होतं आणि त्याच्यामध्ये थोडासा रवासुद्धा टाकलेला आहे आणि सुकामेवा. अशा प्रकारे मी सर्व बारीक करून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर रवासुद्धा भाजून घेतलेला आहे. हे सारण सगळं एकजीव केलं. त्याच्यानंतर साखर जी आहे ती चांगल्या प्रकारे बारीक करून घेतली आणि असं एकत्र करून त्याचे लाडू तयार केलेले आहेत. तर क्वांटिटीमध्ये अगदी थोडेच केले, कारण म्हटलं वेळ कमी होता आणि कमी वेळामध्ये लाडू बनवायचे आणि देवपूजा करणे किंवा स्वामींची जी पूजा आहे ती पूजेची मांडणी करणे. तर बघा, आज माझं देवघर, स्वामींचं देवघर किती फुलांनी सजलेलं आहे. तर बघा, मी फुलं तर आणली होती, त्याचप्रमाणे माळासुद्धा आणल्या होत्या. तर मनात आपलं नसतं की आपण असं काहीतरी वेगळं करूया, परंतु मनाला आयडिया सुचतात आणि म्हटलं चला आपण देवघरालाच हा हार लावूया. तर अशा प्रकारे मी देवघराला हार लावलेला आहे आणि स्वामींची जी पूजा आहे म्हणा किंवा देवघरामध्ये देवांची पूजा, अगदी मनाला प प्रसन्न करणारी ही पूजा झाली. त्याच्यानंतर मी साखर गाठी जी बनवली होती, तर स्वामींच्या फोटोसाठी एक बनवलेली होती आणि एक गुढीसाठी. तर आज म्हटलं चला स्वामींचा वारसुद्धा आहे, म्हणजे त्यांचा प्रकट दिन आहे. या प्रकट दिनाच्या निमित्ताने आपण स्वामीला हीच साखरेची माळ घालूया. तर अशा प्रकारे मी माळसुद्धा घातलेली आहे. आता लक्ष्मीची नित्यसेवा, त्याचप्रमाणे चैत्रांगण रांगोळी ह्या सर्व काही गोष्टी केलेल्या आहेत.
बरेचसे जण स्वामींचे पारायण करतात आणि पारायणाची सांगता करत असताना नैवेद्य म्हणून भाजी, पोळी, गोडधोडाचं नैवेद्य असं सर्व काही बनवतात. पण अगदी ज्यांनी पारायण नसेल जरी केले तरी आपण अशा प्रकारे एखादी गोड वस्तू का असेना आपल्या घरामध्ये बनवली पाहिजे. यामुळे आपल्या वास्तूमध्ये, आपल्या घरामध्ये सुगंध दरवळतो आणि वास्तू आपली पवित्र होत असते आणि वास्तव्य राहतं देवी देवतांचं आपण म्हणतो ना, तर पॉझिटिव्हिटी येते एक प्रकारची. तर आपण बाहेरची विकत आणत असतो बऱ्याचदा, पण ते न करता आपण जर घरी जर बनवलं तर तो दरवळणारा सुगंध काही निराळाच असतो. तर आपण असं ब महिन्यातून एखादी वेळेस एखादी पूजा जर असली तर नक्कीच ते बनवलं पाहिजे. तुम्ही खीर बनवा, शिरा बनवा किंवा लाडू बनवा, आपल्याला जसं जमेल त्याप्रमाणे आपण बनवलं पाहिजे. स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर आपण स्वामींची सेवा करतो, पण स्वार्थी पोटी न करता आपण मनोभावे जर केलं तर त्याचं फळ आपल्याला अधिक प्रमाणात मिळत असतं. कुणी कोणतीही सेवा करा, आपल्याला त्यांनी द्यावं म्हणून आपण करू नये, तर आपण मनापासून करावी. त्याचप्रमाणे आपण पूजा झाल्यानंतर एखादा नैवेद्य देतो. नैवेद्य ठेवल्यानंतर आपण एखादा तासच नैवेद्य ठेवायचा आणि ठेवत असताना सुद्धा अशा प्रकारे झाकून ठेवायचा. तर जास्त वेळ नैवेद्य ठेवू नये, कारण आपण ज्यावेळेस जेवायला बसतो तर आपलं ताट दिवसभर असतं का आपल्यासमोर नाही ना. त्याचप्रमाणे देवांचंसुद्धा असतं. आपण साधारणतः अर्धा पाऊण तास एक तास ठेवायचं आणि त्यानंतर ताट उचलून घ्यायचं. तुम्ही फळं ठेवलेली असेल, कोणतेही नैवेद्य ठेवलेलं असेल तर त्याचप्रमाणे करायचं असतं. कारण म्हणतात की जास्त वेळ नैवेद्य ठेवून ठेवू नये देवाजवळ, थोडा वेळ ठेवायचा, त्याच्यानंतर उचलून घ्यायचा आणि आपणच तो ग्रहण करायचा. नर्सरीमध्ये आली होती, म्हटलं बोगनवेलची फुलं खूप सुंदर दिसत होती, म्हटलं चला आपण थोडं शूट करूया. तर बघा कलरफुल असं बोगनवेल आहे आणि वेगवेगळ्या कलरमध्ये आहे. यामधील मी दोन रोपं घेतलेली आहेत. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी ही रोपं आणलेली आहेत. तर एक जे आहे ते रबराचं आहे आणि एक मी बेलाचं आणलं आहे आणि दोन जी आहेत ती बोगनवेल आणलेली आहे. तर एक कुंडी आणलेली आहे, कुंडीमध्ये ते रबराचं झाड लावायचं आहे. तर विचार मनात पडलेला होता की भेटवस्तू म्हणून आपण काय द्यावे. कपडे तर बरेचसे जण येतात, पण परंतु ती कपडे आपल्याला वापरता येत नाही की आवडत नसतात. त्याच्यापेक्षा म्हटलं चला आपण एखादं झाड देऊया. झाड देतानाही खूप विचार करून दिलं पाहिजे की त्याचा त्यांना उपयोगसुद्धा झाला पाहिजे. अशा प्रकारे मी त्यांना झाड देणार आहे, कारण म्हटलं निसर्गाच्या सानिध्यात आपण राहतो आणि आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये झाडं जर असली तर आपल्या घराची शोभा वाढवतात. तर म्हटलं ज्यांना आपण देऊ त्यांना अगदी आनंदच होईल आपण अशी वस्तू दिल्यामुळे. तर ही छोटीशी माझी खरेदी आणि आजची ही पूजा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटलेला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.